नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. बघा, शनिवारी अमावस्या दुपारी तीन वाजून पन्नास मिनिटांनंतर लागत आहे. ती रविवारी चार तारखेला सायंकाळी चार वाजून बेचाळीस मिनिटापर्यंत आहे. तर या वेळात आपण काय करू शकतो? अमावस्येच्या दिवशी आपण काय सेवा करायची आहे, दिव्यांचे पूजन कसे करायचे आहे, दान काय करायचे आहे, परान्न घ्यावे की नाही याची संपूर्ण माहिती. बघा, दीप अमावस्येला तुमच्या घरातील सर्व दिवे काढून स्वच्छ घासून पुसून घ्यायचे आहेत. बघा, जे दिवे आपण वर्षभर देवांसमोर लावतो ते देवांसमोर वर्षभर तेवत राहतात, प्रकाश देतात. त्या दिव्यांना स्वच्छ घासून पुसून त्यांची पूजा करायची आहे. आषाढ अमावस्येचा दीप अमावस्या असे म्हणतात. सर्व दिवे प्रज्वलित करून घ्यायचे आहेत. त्यानंतर सर्वप्रथम गणपतीचे पूजन करायचे आहे. त्यानंतर दिव्यांचे पूजन करायचे आहे आणि ज्वारीच्या लाह्या आणि गुळांचा नैवेद्य त्या दिव्यांना दाखवायचा आहे. त्यानंतर कणकेच्या दिव्यांनी आपल्या दिव्यांना ओवाळून घ्यायचं आहे. कुटुंबाच्या प्रगतीसाठी, भरभराटीसाठी त्यांच्याकडे प्रार्थना करायची आहे. बघा, आता दिवा हा एक अग्निदेवता आहे, त्यामुळे त्यांचे आशीर्वादसुद्धा आपल्यासाठी खूप भाग्यवान आहेत. आपण आपल्या चांगल्या इच्छांसाठी त्यांच्याकडे आपण प्रार्थना करायची आहे. आता बघा, अमावस्येच्या दिवशी आपल्या घरातील जाळे जळमाटे काढायचे आहेत. बऱ्याच लोकांच्या मनात अमावस्या म्हणले की भीती वाटते, पण तसं काही मनात आणू नका. उलट अमावस्येला आपण आपले घर परिसर स्वच्छ ठेवायचा आहे. आपल्या घरातील जड वस्तू हलवायच्या आहेत, म्हणजेच बेड, कपाट, सोफा या वस्तू हलवून त्यांच्या खालील भाग स्वच्छ करायचा आहे. मीठ गोमूत्र टाकून फरशी स्वच्छ पुसून घ्यायची आहे. आपल्या घरात खूप पॉझिटिव्ह वाटतं, सकारात्मक वाटतं. आपण जेवढे स्वच्छ करू तितकंच हलकं वाटतं. अडगळीचं सामान काढून ते भंगारात टाकायचं आहे. स्वच्छता ठेवल्याने आपल्या घरात वाद विवाद भांडणे होत नाहीत. अमावस्येला हिरण्यदान करायचं आहे आपल्या पितरांसाठी. याने आपल्याला पितृदोष असेल तर तो नाहीसा होतो, आपल्या पितरांना मुक्ती मिळते. तर हिरण्यदान कसं करायचं, हिरण्यदानात आपण काय देऊ शकतो, चला तर मग जाणून घेऊया. बघा, तुमच्या घरातील कोणी अपघातात वारले असेल, कोणाला कालसर्प दोष असतील, कोणाला पितृदोष असेल तर त्यांच्या नावाने तुम्ही हिरण्यदान करू शकता. जर हिरण्यदान म्हणजे काय, तर एखाद्या ब्राह्मणाला दूध, पेढे, जानवे, जोड दक्षिणा हे संकल्प करून ब्राह्मणाला द्यायचे आहे, त्यालाच हिरण्यदान असे म्हणतात. तुम्ही त्यांना घरी नेऊन दिले तरीही चालेल किंवा त्यांना घरी बोलवले तरीही चालेल. तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही करा. आता दक्षिणा किती द्यायची, तुम्ही तुमच्या ऐपतीनुसार तुम्ही दक्षिणा त्यांना देऊ शकता.
अमावस्येच्या दिवशी तुम्हाला कालभैरवष्टक म्हणायचं आहे. तुम्हाला शनी मंदिरात जाऊन कालभैरवष्टक अकरा वेळा म्हणायचं आहे. असे केल्याने तुमच्या मागील काही साडेसाती पनवती असेल तर ती नक्कीच निघून जाईल. तसेच अमावस्येच्या दिवशी परान्न घ्यायचं नाही आणि प्यायचंही नाही. ज्या लोकांना अमावस्येला किंवा पौर्णिमेला बाहेरील बांधा त्रास होत असेल त्या लोकांनी रामरक्षा, तारक मंत्र याचे पाणी प्यायचे आहे. खूप छान फरक पडतो. रामरक्षा आणि तारक मंत्र म्हणताना तुमचा उजवा हात तांब्यावर ठेवून रामरक्षा किंवा तारक मंत्र म्हणून झाल्यानंतरनं ते पाणी तुम्ही थोडे थोडे करून प्यायचे आहे. असे केल्याने तुम्हाला खूप छान अनुभव मिळतील. तर ही होती थोडीशी माहिती. दीपपूजन कसे करावे, दिव्याला काय नैवेद्य दावावा, सविस्तर माहिती मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दिलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.